नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि सर्वप्रथम आवाज इंडिया मराठीच्या सर्व दर्शकांना आज आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरमध्ये लाखो वारकरी आणि भाविकांनी विठ्ठल दर्शनासाठी गर्दी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहाटे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात शासकीय महापूजा केली. तर नाशिक जिल्ह्यातील जातेगाव इथल्या कैलास उगले आणि कल्पना उगले या दाम्पत्याला विठ्ठलाच्या महापूजेचा मान मिळाला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अमृता फडणवीस यांच्या हस्ते उगले दाम्पत्याचा सन्मान करण्यात आला. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनाने मन प्रसन्न झालं आणि विठू माऊली आणि रखुमाईच्या चरणी नतमस्तक होत राज्यातील शेतकरी, कष्टकरी आणि सर्व जनतेच्या सुखसमृद्धी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रार्थना केली, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. दुसरीकडे मुंबईतील वडाळ्यात असलेल्या प्रति पंढरपूर विठ्ठल मंदिरातही रात्रीपासूनच भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. वडाळ्यातील प्रति पंढरपूर विठ्ठल मंदिरातही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक पूजा केली. आषाढी एकादशी निमित्त मंदिराला खास फुलांनी सजवण्यात आलं होतं. तर मंदिराच्या आजूबाजूला हार, फूल आणि प्रसादाची दुकानं पाहायला मिळाली. यामुळे परिसरात पंढरीचा अनुभव या ठिकाणी पाहायला मिळाला. तर मुंबईच्या वडाळ्यातील विठ्ठल मंदिरात रात्रभर कीर्तन, टाळ मृदुंग सुरू होतं. डोंबिवली रेल्वे स्टेशनवरही एकादशी वारीचा पारंपरिक गजर पाहायला मिळाला. भाजप महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या वारीला खास उपस्थिती लावली. गेली सतरा वर्ष हरिओम रेल्वे प्रवासी भजन मंडळ या वारीचं आयोजन करत असतात. तर प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर विठुरायाच्या मूर्तीची स्थापना करून दिवसभर हरिनाम कीर्तनात ते या ठिकाणी करत असतात. त्यामुळे सध्या पंढरपुरापासून ते राज्याच्या कानाकोपऱ्यात आषाढी एकादशीचा उत्साह पाहायला मिळतोय. देशाचे बावन्नवे सरन्यायाधीश भूषण गवई यांचा शनिवारी शासकीय विधी महाविद्यालयात सत्कार करण्यात आला. त्यावेळी उपस्थितांना मराठीतून संबोधित करू की इंग्रजीतून याबाबत आपण थोडे गोंधळलेलो असल्याचं सरन्यायाधीश म्हणाले. त्यावर उपस्थितांकडून मराठीतून बोलण्यास सांगण्यात आलं. तर सध्या महाराष्ट्रात जे काही सुरू आहे ते पाहता मराठीतूनच बोलतो असं म्हणत भाषणाला सुरुवात केली. गवई हे शासकीय विधी महाविद्यालयाचे विद्यार्थी असल्याने आणि त्यांची सरन्यायाधीशपदी नियुक्ती झाल्याने महाविद्यालयाने सत्कार समारंभ आयोजित केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शासकीय महाविद्यालयात शिकण्याला सुरुवात केल्याचा नव्वद वर्ष पूर्ण झाल्याचे निमित्त साधून सरन्यायाधीश गवई यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता.
Chief Justice, Justice Alok Aradhe, My esteemed colleagues, past and present on the dais, Justice Manish Pitale, Justice Revati Mohite Dere, Justice Neela Gokhale, Justice Sadhana Jadhav, respected my senior Honorable Justice Hemant Gokhale, the Advocate General for State of Maharashtra, Doctor Virendra Saraf, the Principal of the college, Doctor Asmita Vaidya, my uh, respected Rafiq Dada, my dear friend Milind Sathe, the Chairman of the Bar Council of Maharashtra and Goa, Shri Konde Deshmukh. I always refer to Mister Kumbhakoni as Sarvapakshiya Mahadhivakta, the Vice Chancellors of the M N L U Mumbai, Pune University, H S N C University, the, there are many of my friends who are with me in the college here, they are present here. Judicial officers also present here, and friends. I was in the, I was confused whether I should speak in Marathi or English because the madam spoke in Marathi, but I think there must be many who won't understand. मराठीत बोलू, सग-, सगळ्यांना समजेल का? ठीक आहे, आता मला वाटतं महाराष्ट्रात चालू आहे सध्या. आदरणीय महाराणी आशाराणी गायकवाड आणि फॅकल्टीचे सर्व सन्माननीय सदस्य, इतर सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, खरं म्हणजे चीफ जस्टिस साहेबांनी हा कार्यक्रम सव्वा दहाला संपेल या अटीवरती परवानगी दिली होती, कारण की त्यांच्या चे चेंबर मीटिंग आहे आणि कार्यक्रम वेळेवर सुरू जरी झाला तरी आपल्या प्रेमामुळे तो लांबला, म्हणून मी जास्त काही आपला वेळ घेणार नाही. तसे मागच्या एक दीड महिन्यापासून एवढे भाषणं होऊन आले आहेत. मला कोणीतरी मेसेजही पाठवला की किती बोलता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना कायदा शिकवण्याचं पवित्र कार्य केलं आणि ज्या महाविद्यालयातून मी कायद्याचे धडे घेतले त्या महाविद्यालयाला वंदन करण्याकरता मी या महाविद्यालयाचा विद्यार्थी या नात्याने हजर आहे. आज आपण बघतोय की या महाविद्यालयाची एक वेगळीच अशी महत्ता आहे. भारताचे पहिले सरन्यायाधीश Justice H L Kania J H J Kania यांना हे याच कॉलेजचे विद्यार्थी आहेत. त्यानंतर मॅडमनी सांगितल्याप्रमाणे मला पकडून सहा आहेत की सहा किंवा सात ते चीफ जस्टिस ऑफ इंडिया या महाविद्यालयाने दिलेले आहेत. अनेक सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, अनेक हायकोर्टचे न्यायमूर्ती आणि अनेक उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींना आणि त्याचप्रमाणे विधी क्षेत्रामध्ये ज्यांनी अतिशय नाव कमावलं असे अनेक अटॉर्नी जनरल, सॉलिसिटर जनरल आणि ॲडव्होकेट जनरल यांनाही याच महाविद्यालयामधून विद्येच्या शिक्षणाचे बाळकडू मिळाले आहेत. आणि म्हणून या प्रसंगी आपण जो माझा अतिशय प्रेमाने सत्कार केला त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. आणि विशेष करून विद्यार्थ्यांचा भारद्वाज कुलकर्णींनी मानपत्र लिहिलं, एका विद्यार्थ्यांनी कविता लिहिली, एका विद्यार्थ्यांनी रेखाचित्र रेखाटलं, त्या सगळ्यामधून आपल्या आपलं जे प्रेम आहे त्या प्रेमामधून मी उतराई होऊ इच्छित नाही. मला एक सार्थ अभिमान आहे की या महाविद्यालयामधून शिक्षण घेऊन आपल्या सर्वांच्या शुभेच्छांमुळे, आपल्या सर्वांच्या आशीर्वादांमुळे या भारताचा सरन्यायाधीश म्हणून मला काम करण्याची जी संधी मिळाली आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीनिमित्त बाबासाहेब आंबेडकरांनी या महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून कारकीर्द सुरू केल्यानंतर नव्वद वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त आपण प्लाकचं एक फलकाचं अनावरण केलेलं आहे.
Babasaheb Ambedkar हे एक बहुआयामी असे व्यक्तित्व होते, ज्याला आपण म्हणतो की he wore many hats at the same time. He was an economist, he was a sociologist, he was a social reformer. He had a vast knowledge of various religions.